नमस्कार, माझं नाव उमेश पवार. मी इथंच गणपतीनगरमध्ये राहतो आहे. ॲक्च्युली मागच्या मंगळवारी म्हणजे साधारण 24 तारखेला मला एकदम ताप आला. त्यामुळे मी नेहमीप्रमाणे माझ्या फॅमिली डॉक्टर संतोष पाटील म्हणून आहेत त्यांच्याकडे गेलो. तर त्यांनी नेहमीप्रमाणे इंजेक्शन आणि गोळ्या दिल्या, पण त्यामुळे काय बरा झाला नाही ताप. आणि ताप जवळजवळ 103 होता. त्यामुळं त्यांनी सजेस्ट केलं की ब्लड टेस्ट केलेली बरी. आणि ती ब्लड टेस्ट केल्यानंतर डेंग्यू असल्याचं डिटेक्ट झालं. आता डेंग्यू आहे म्हटल्यावर ते म्हणले की माझ्याकडे तर काही ट्रीटमेंट होणार नाही, तर त्यापेक्षा तुम्ही हॉस्पिटलाइज व्हा. आणि त्यांनी मला इथं पाठवलं, के-स्टार हॉस्पिटल. ॲक्च्युली मी ऑफिसवरून घरी येताना नेहमी के स्टारचा बोर्ड बघत होतो. मला कधी स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं की मला इथं ॲडमिट व्हावं लागेल. पण जेव्हा त्या दिवशी मी इथं आलो तर मला एकापेक्षा एक धक्के बघत बसले गेले. पहिली गोष्ट म्हणजे रिसेप्शनला मला हार्डली एक 10 मिनटं थांबायला लागलं. त्यांनी लगेच मला काळे सरांच्याकडे पाठवलं. काळे सरांचं पण मला पहिल्या भेटीमध्येच जे काही इम्प्रेशन वाटलं ते फारच इम्प्रेसिव्ह वाटलं. त्याचं कारण असं की त्यांनी मला विचारलं की तुम्हाला टेन्शन कसलं आले, तर मी हसलो आणि त्यांना म्हणलं टेन्शन वगैरे काही आलेलं नाही. खरं तर त्यांनी ते ओळखलेलं होतं की मला टेन्शन आले ते. आणि ते टेन्शनचं कारण हेच होतं की मी आयुष्यात पहिल्यांदा हॉस्पिटलाइज होत होतो आणि त्याचं मला टेन्शन आलेलं होतं. पण त्यांनी बोलत बोलत मला सगळं डेंग्यूबद्दलची थोडक्यात माहिती सांगितली आणि ॲडमिशनसाठी पुढं पाठवलं. पूर्ण मला वाटतं आठवडाभर दिवसातून किमान 3 वेळा तरी ते मला भेटतात, माझ्याशी बोलतात, पूर्ण चेकिंग करतात, काय प्रोग्रेस झाली, कुठं काय मला आणखीन प्रॉब्लेम आहे का, अगदी जातीनंच चौकशी करतात. आणि ते जेवढ्या आपुलकीनं चौकशी करतात तेवढाच रिसेप्शनचा सॉरी नर्सिंगचा जो स्टाफ आहे तो आणि बाकीचा इथला को स्टाफ आहे तो, म्हणजे झाडूवाल्या बाईपासून वॉर्ड बॉय वगैरे या सगळ्यांचंच मी बघत होतो. तर एकदम चांगलं वाटलं मला इतर ह्याच्यापेक्षा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर संभाजीनगरमध्ये एवढं चांगलं हॉस्पिटल आहे हे मला अजूनसुद्धा पटत नाही, कारण मी सारखं खिडकीतून बाहेर बघत असतोय तेव्हा मला समजत नाही की मी इथंच आहे, संभाजीनगरमध्येच आहे, हे कधी कधी पटत नाही. तर हे खरं तर मला माझ्या पर्सनली माझ्यासाठी ही एक कौतुकाची गोष्ट आहे की माझ्या एरियामध्ये एवढं मोठं आणि एवढं चांगलं हॉस्पिटल झालेलं आहे. हॉस्पिटलची बिल्डिंग, हॉस्पिटलमधली साफसफाई बघतोय दिवसातनं 3-4 वेळा रूममध्ये म्हणा किंवा इवन खाली ICUमध्ये, इवन ICUमध्ये मी 4 दिवस होतो, तर 4 दिवसामध्ये मी ऑब्झर्व करत होतो सगळ्यांचे जे काय वागणं, यांना बोलायची पद्धत, पेशंटना ट्रीटमेंट करायची पद्धत. खरोखर एक मुलगी तर मी बघितलं, अगदी स्वतःच्या आजीशी बोलल्याप्रमाणे ती बोलायची त्या पेशंटशी. आणि मी तिला स्वतः पर्सनलीसुद्धा जाताना सांगितलंसुद्धा की बाबा तू खरोखर चांगलं काम करायला लागलीस म्हणून. तर असे काही अनुभव मला आले. एक दोन वाढवायचं बोलणंसुद्धा किंवा वागणं मला खटकलं, कारण हे काय सगळीकडं कुठं ना कुठं तरी काही ना काहीतरी लहान सहान गोष्टी होत असतात. पण त्यासाठी एवढ्या मोठ्या दवाखान्याला त्याच्यामुळं गालबोट लागू नये असं मला वाटतं. पण ओव्हरऑल जर काय बघितलं तर सगळे डॉक्टर, इथले नर्सेस, इथला स्टाफ, इथलं रिसेप्शनचे लोकं, झाडू लोटवाल्या बायका, सगळीच्या सगळी एकदम चांगले आहेत. मी माझ्या नातेवाईकांना, माझ्या मित्रांना जरूर इथं रेकमेंड करेन, कारण हे खरोखरच एक चांगलं हॉस्पिटल. Thank you.